मान सन्मान नाही मिळाला तर स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, युवा नेते सुजात आंबेडकर यांचं वक्तव्य. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व पदवीधर मतदार नोंदणी संदर्भात हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील आशीर्वाद मंगल कार्यालय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी प्र- प्रत्येक तालुका, शहर पदाधिकारी यांची पदवीधर मतदार नोंदणीचा आढावा घेऊन तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासंदर्भात इच्छुक उमेदवार यांना स्वबळावर लढण्याची तयारी ठेवण्याच्या संदर्भात जर समविचारी पक्षांकडून सन्मानजनक जागा मिळत असतील तर युती संदर्भात विचार केला जाईल, अन्यथा सर्व जागा वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, अशा सूचना मेळावा प्रसंगी युवा नेते सुजात आंबेडकर यांनी दिल्या. तसेच स्थानिक लोकांच्या प्रश्नावर सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी लक्ष घालावं, अशा सूचना युवा नेते सुजात आंबेडकर यांनी दिल्या. यावेळी सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जनार्दन गायकवाड, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद संधी, जिल्हा सचिव अरुण जमने, जिल्हा उपाध्यक्ष अशफाक देसाई, दक्षिण जिल्हा महासचिव दीपक कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, जिल्ह्यातील विविध ठिकाणातून वंचित बहुजन आघाडीचे आलेले पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप कोले.